यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुका असलेल्या या ठिकाणी एस टी बसस्थानकाच्या सुरू असलेल्या बांधकामावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. माती मिसळलेल्या वाळूचा वापर होत असल्याच्या तक्रारीमुळे या कामाच्या दर्जाबाबत मोठी शंका व्यक्त केली जात आहे. सुरू असलेले काम अत्यंत संथ गतीने आणि निकृष्ट पद्धतीने केल्याचे स्थानिक नागरिक व प्रवाशातून बोलले जात असून महागाव येथील उपअभियंत्याचे दुर्लक्ष होत आहे. प्रवाशांना आधीच असुविधांचा सामना करावा लागत असताना सुरू असलेल्या ढिसाळ कामामुळे त्यांची अधिकच गैरसोय होत आहे. या बांधकामाचे काम इस्टिमेट दर्जानुसार होण्याऐवजी प्रत्यक्षात पूर्णपणे ते उलट होत असून दर्जाहीन साहित्य, कामातील विलंब आणि देखरेखीचा पूर्ण अभाव या सर्व गोष्टीमुळे नागरिकांसह प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. बसची येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना उभे राहण्यासाठी जागा तसेच रस्त्याची स्थिती अत्यंत खराब असल्याने दररोज प्रवाशांचा हाल पाहायला मिळत आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याने एकदाही भेट दिली नसल्याची माहिती समोर येत आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुणनियंत्रक तपासणी करण्याची मागणी प्रवाशांसह नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात जोर धरत आहे.